शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या बाळेगावचे ग्रामदैवत श्री खंडोबा यात्रेस येत्या चंपाषष्ठीपासून शनिवारी 7 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. सोमवारी 2 तारखेला खंडोबा देवाची घटस्थापना करण्यात येणार आहे. याला देव दिवाळी देखील म्हटले जाते. यात्रेसाठी श्री खंडोबा मंदिर समितीची सर्व तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. मंदिराच्या रंगरंगोटीसह इतर कामे देखील पूर्ण करण्यात आली आहेत. शुक्रवारी 6 डिसेंबरला यात्रेनिमित्त बाळेगावात घराघरामध्ये नागदिवे लावले जातात. शनिवारी 7 डिसेंबरला चंपाषष्ठी या दिवसापासून मुख्य यात्रेला प्रत्यक्ष सुरुवात होते. या दिवशी पहाटे 5 वाजता श्री खंडेरायाची काकड आरती करण्यात येते. त्यानंतर सकाळी व सायंकाळी 8 वाजता अभिषेक महापूजा होते. यानंतर सायंकाळी 8:30 वाजता श्रींच्या पालखीच्या देवाचा घोडा आणि नंदीध्वजासह मिरवणूक काढण्यात येते. तब्बल महिनाभर ही यात्रा चालते. यंदा 4 रविवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मार्गशीर्ष महिन्यातील 8, 15, 22 आणि 29 डिसेंबर अशा 4 रविवारी खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त बाळे येथे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत खंडोबा देवस्थान समितीचे सचिव बालाजी पुजारी, चेअरमन विनायक ढेपे यांनी ही माहिती दिली.